वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
काही घटक राहतील त्यांच्या हातामध्ये जाईल असं दिसतं.
या महाविकास आघाडीची घटकमध्ये राष्ट्रवादी
ही चर्चा चालू आहे. मग पुढे महाविकास आघाडीच्या बाबतीत काय घडामोडी होतात, सीट शेअरिंगच्या बाबतीत काही चर्चा होऊन काही निर्णय होतात का, याच्यावर सर्व अवलंबून आहे.
ही मराठी भाषेचा जो वादविवाद सुरू होता त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांवरती काही परिणाम होईल का?
हा?
जो मराठी भाषेचा जो वादविवाद सुरू आहे आणि त्या निमित्तानेच ते एकत्र आले, तर त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात काही परिणाम होईल?
शासनाची कशा पद्धतीची भूमिका हिंदीच्या बाबतीत, हिंदीला कोणाचा विरोध नाही. आपल्या नागपूरमध्ये आपल्या ह्याच्यात सर्व जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडले की हिंदी बोलतात. हिंदीला कोणाचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीनं हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं केला, त्याच्यामुळे मराठी भाषिक नाराज झाले होते. चांगली गोष्ट आहे की राज्य शासनाने ज्या पद्धतीचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये झाला होता त्यानंतर आपला निर्णय मागे घेतला, ही आनंदाची गोष्ट आहे. Thank you. चला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.